नाही, हे कुठलं आहे, काय आहे, हे तातडीने शोधून काढावं आणि हा कोण आहे हाही शोधून काढावा आणि याला मोक्याखाली घ्यावं, कडक कठोर कारवाई याच्यावर करावी. असले सुटता कामा नये, नसता आम्हाला मग याच्यावरती आवाज उठवावा लागणार आहे. मुख्यमंत्र्यांना आज ह्यो व्हिडिओ सांगण्यात येणार आहे, शिंदे साहेबाला विशेष करून देण्यात येणार आहे, अजितदादालाही देण्यात येणार आहे आणि त्या महान नेत्यांकडं, महान नेता खूप बुद्धिवादी, खूप इवळतो, खूप इवळतो, असा इवळतो की त्याला मागचा आजार झालाय, असा इवळतो येवल्याचा तो खूप इवळतो. देशमुखांच्या टायमाला नाही इवळला, सोमनाथ सूर्यवंशी टायमाला नाही इवळला, लय इवळतो, तेव्हा पाजर फुटतो त्याला. जातीवादाचा विष घालणारा, जातीवादाचा विष घालणारा ह्या करणाऱ्यांपेक्षा हा जास्त दोषी आहे. आम्ही ओरिजिनल आहेत, कधी समर्थन करत नाहीत कशाचंच आणि उभ्या आयुष्यात पिढ्यांना पार करणार नाहीत, पिढ्यांना पार चुकीचं समर्थन मराठे कधीच करणार नाहीत असं लेत आम्ही. पण फक्त काही काही नेत्याला फक्त युवळायला लागतं, युवळायला लागतं, जाती विष घालायला लागतं, त्यो येवल्याचा फक्त विष घालायला पाहिजे. हा भाजप सरकारला डाग येऊ येवल्यावाला, कुठून तरी काहीतरी सापडून आणतो कागद आणि लगेच युवळायला चालू करतो, असा आवाज काढितो की बघायचं काम नाही. जस का याला लय चीड आहे, लय राग आहे, मागचं पुढचं काही बघत नाही. इतका बरबाटलेला विचाराचा नको होय रे, तो वय झालंय. इतक्या बरबाटलेला आणि जातीनं द्वेषानं भरभटलेल्या विचाराने नको जगू, लय वय झालंय, ज्येष्ठात जा, सन्मानात जा जरा. इतकं विष कालवणं चांगलं नाही. भाजप सरकारला तो हमेशा जातीत विष पेरून डाग लावतोस, तो हमेशा अजितदादा पवारांना डाग लावतो हमेशा. तू सरकार अडचणीत आणतो हमेशा. chhagan bhujbal तो जाती विष पेरून हमेशा डाग लावतो, कलंक लावतो, सरकार अडचणीत आणतो, हमेशा आणतो, हमेशा हमेशा आणतो तू. हे चांगलं नाही, तो हमेशा आणतो भुजबळ, तो हमेशा आणतो. वय काय झालंय, आपण काय बोललं पाहिजे, काय जातीचा रंग द्यायचा कशा मॅटरला बी, जेव केला ना त्याला भरायलाच लावायचं, असं असं नियत पाहिजे chhagan bhujbal तोही. तो अशी नियत पाहिजे की कोणत्या जातीचा असू दे, चुकला त्याला करायलाच लावायचं, त्याला सजा झाली पाहिजे, अशी भूमिका पाहिजे. आम्ही कशा भूमिका घेतो हो. परत सुद्धा आमच्या एका माणसाला, जातीचं नाव नाही घेत, दुसऱ्या जातीच्या माणसाने इतकं मारलंय, बेकार व्हिडिओ आहे, 2 महिने झाले, आम्ही नाही ओढलं त्याच्यात. का? जातीवादा कोण त्याच्याकडे बघायचं नाही. कुठलं मॅटर झालं त्याच्याकडे जातीवादाने का बघता रे? हा तुम्ही असं शोधत राहणार जातीवादाच्या याच्यातून, आम्ही सापडून आणणार मग तुमचे. हे वळण पाडायचं होय राज्यात तुम्हाला? त्याला तुम्हाला माणुसकीचं वळण नाही द्यायचं का? राज्यात कुठलं मॅटर झालं त्याची चूक आहे, त्याची चूक आहे तर आपण कधी समर्थन नाही करायचं. जातीचा म्हणलं का असं यांना उकाळ्याच फुटत्यात, उकाळ्याच फुटतात तुम्हाला लगेच आणि असे तुटूनच पडता. अरे त्याला ते वळण नाही द्यायचं. उलट आपण हिंदू धर्मातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी एका बाजूला राहायचं आणि चूक करणाऱ्याच्या विरोधात बोलायचं, हे वळण पाडायचं. तुम्ही ते वळण नाही पाडत. आमच्या जातीचं आहे, आमच्या जातीच्याला मराठ्याच्या जातीनं असं केलं. अरे याला त्याला जातीत काय तोलता रे? त्याला न्याय द्यायचा बघा, जातीवाद करायचा नका बघू. त्याला न्याय द्यायचा बघा, जातीवाद करायचा नका बघू. तुम्हाला जातीवादाचे हौस आहे जास्त न्यायापेक्षा. ही उलटी खोपडीची भूमिका सोडून द्या, वळण पाडू नका तुम्ही. तुम्ही आज तुमच्या जातीचं बोलताल, उद्या मग आम्ही बी काही शोधणार, आमचे बी लोक, आणि मग लगेच जातीवरच जाणार. म्हणजे हे वळण पाडायचं तुम्हाला, सत्यता शोधा आणि बोला. कोणी समर्थन करत नाही, कधीच कधीच समर्थन करत नाही. पण ह्या chhagan bhujbal उभ्या आयुष्यात सवय लागलेली. गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचं आरक्षणाचं वाटोळं केलं, आडवा पडतो, जन्माल्यापासून आरक्षणाला आडवा पडतो आणि सगळ्या ओबीसीचं तू एकटा आरक्षण खातो, धनगरांचं खातो, मायक्रो ओबीसीचं खातो, ओबीसीचं खातो, सगळ्याचं तू एकटा आरक्षण खातो. इतका विष कालवतो तू, इतका विषारी आहे तू द्वेषानं भरल्याला. आता बी नुसतं बोल तू. अरे त्याला जातीचा रंग कशाला द्यायचा? लेकराला न्याय मिळाला पाहिजे, या भूमिकेत उतरायला पाहिजे. जातीचा रंग भाजप सरकारला अडचणीत आणायचं काम हमेशा chhagan bhujbal करतो. अजितदादा पवारांना अडचणीत आणायचं काम हमेशा chhagan bhujbal करतो. माझी विनंती आहे मुख्यमंत्री फडणवीस साहेबाला आणि विशेष करून शिंदे साहेबाला, अजितदादांना सुद्धा, हा व्हिडिओ कुठला आहे गृह मंत्रालयाच्या विभागानं शोधा लवकर आणि देवदेवतांची आणि महापुरुषांची विटंबना करणाऱ्याला कडक कायदा करा. आता याच अधिवेशनात मोक्याखाली का हा कोण येते, यांनी नंदी देवाची विटंबना केली. हा कोण आहे? हो पिंडीवर झोपलाय, कोणी आम्हाला माहित नाही. शोधायचं काम आता पोलिसांचं आहे. तातडीने याच्यावर आणि याच्या परिवारावर सुद्धा कडक कारवाई करायची आणि याला मोक्याखाली घ्यायचं. यांनी देवदेवतांची विटंबना केली म्हणून 307 दाखल करायच्यावर. शो कोण असं आम्हाला माहिती नाही. हिंदू धर्मातल्या सगळ्या लोकांनी आवाज उठवा. आपल्या देवाची विटंबना केली. कुलदैवत हे आपलं महादेव, राजमाता अहिल्या देवींनी मंदिरांचे जीर्णोद्धार केलेत आणि मंदिरं खुले केलेत पूजा पाठासाठी. की असले अश्लील चाळे करायसाठी राजमाता अहिल्यादेवींनी आपल्याला मंदिरांचा जीर्णोद्धार केलेला नाही. ह्यो नंदी देवाच्या पाठीवर बसलाय, पाठीमागून बसलाय, पाठीमागून यांनी चेन काढली, अश्लील चाळे करतोय. तिथं महिला बसलेल्या आहेत. आमच्या हिंदू धर्माच्या लोकांना नंदी देवाचं दर्शन घेऊन महादेवाचं दर्शन घ्यायचं असतं, तर लोक मध्ये एक होम आहे, त्या होमाचं दर्शन घेतायत, पण हा दर्शन सुद्धा घेऊ देत नाही. हा कोण व्यक्ती देऊ ही फुल रक्षण केलेलं आहे. आम्ही ही विटंबना सहन करणार नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, याला लवकर जेरबंद करा, याला मोक्याखाली घ्या आणि याच्यावर 307 दाखल करा. वातावरण गढूळ होऊ देऊ नका. भयंकर अशी मोठी शंभू महादेवाची पिंडीची आणि नंदी देवाची विटंबना आहे. हिंदू धर्म हे कदापि सहन करणार नाही. चलो, धन्यवाद.
नाही नाही, ते धसांचा एक कार्यकर्ता आहे, खोक्याहून स्वतः व्हायरल होतोय, त्यांनी पण बेदम मारहाण केली. एकच नाही तर प्राणी पक्षी खाणाऱ्या वगैरे असं भरपूर आरोप होत आहे त्याच्यावर.
काय काय असतं दादा, तुम्ही सरकार म्हणून आणि पोलीस प्रशासन म्हणून जरा कडक भूमिका घ्या, कडक, काहीच होणार नाही. यांना असं नीट करा ना. हे बघा, आपण असे आहेत की आपण कधीच समर्थन करत नाही. यांच्यावर अशा कडक कारवाई करा की हे सरडेच पाहिजे. हा, तो चटके दिलेत एका बांधवाला, जालना जिल्ह्यातल्या चटके दिलेत. कधीच आम्ही आरोपीचं समर्थन नाही करणार, त्याला शिक्षा झालीच पाहिजे. हा, शिक्षा झालीच पाहिजे, सुट्टी नाही, शिक्षा झालीच पाहिजे. आणि तुम्ही जे आता कोण म्हणलात खोक्या का स्वक्या, हा, हे गेमच वाजले पाहिजे त्यांचे. पोलिसांचा असा वचक तयार झाला पाहिजे, वचक. त्या चटके देणाऱ्या लोकांचं सुद्धा आम्ही समर्थन केलं नाही, कधीच करणार नाहीत आयुष्यात. चुकीला चुकच, चुकीला चुकच, हा, असे आमचे संस्कार आहेत. आम्ही अस्सल आहेत, आम्ही जातीवाद करत नाहीत. लोकांना वाटतं जातीवाद करून दंगली झाल्या पाहिजेत, आम्ही अजिबात जातीवाद करत नाहीत, कधी करणार सुद्धा नाहीत. चटके देणारा कोण असन त्याला शिक्षा झाली पाहिजे. आणि तो कोण आहे तिकडचा तो खोक्या, कोणालाही सुट्टी नाही झाली पाहिजे. सगळ्यांना अन्याय झाला त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्याचबरोबर हे असे आमच्या देवतांची विटंबना करणारे कोण आहेत हे सुद्धा शोधून काढले पाहिजेत. एसपींनी तातडीनं, SP साहेबांनी तातडीनं ऍक्शन घेतले पाहिजे, जेरबंद केलं पाहिजे. आमच्या देवतांची विटंबना झाली. डबल भूमिकेत प्रशासनानं कधीच वागायचं नाही.
बाकीच्या मॅटरमध्ये तातडीनं गुन्हे दाखल केले जातात. तसेच हिंदू धर्माच्या देवतांची विटंबना झाली, तातडीनं त्याच्यावर गुन्हा दाखल करून जेरबंद केले पाहिजेत. हे कोण आहे हे पहिला शोधा लवकर. कोणत्या जिल्ह्यातलं मॅटर आहे, कुठलं आहे, काय आहे, सुट्टी नाही.
ठीक आहे.
धन्यवाद.
एक मिनिट, आता दुसरे प्रश्न.